पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
बुधवारी सोलापूर शहर परिसरात आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं पूर्व भागातील पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर भक्तांची रांग लागली होती. दरम्यान मंदिरात पहाटे तीन वाजता काकडा आरती, चार वाजता महाआरती, होमहवन, भजन, कीर्तन आदी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडल्याचं पुजारी नरसय्या मैले यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
विभाग पद्मशाली चौक तरुण मंडळ तर्फे गणेश विठ्ठल मंदिर येथे सालाबादाप्रमाणे यंदाही आषाढ शुद्ध एकादशी निमित्त पहाटे तीन वाजता काकडारती होऊन आणि चार वाजता महाअभिषेक झालेला आहे. आणि लोककल्याणासाठी विश्वशांतीसाठी महायाग संपन्न झालेला आहे. आणि भक्तांना दर्शनासाठी आठ ते रात्रीपर्यंत भक्तांना दर्शनासाठी लाभ घ्यावा. आणि चार वाजता काकड आरती होणार, आपला भजन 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 संध्या हरिपाठ चार वाजता हरिपाठ होणार आहे. संध्याकाळी सात ते अकरा पर्यंत भजन संध्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे.